हाय फ्रेंड्स, आज आपण जवसाची चटणी बघणार आहोत. त्यासाठी मी दोन मोठे चमचे जवस घेतले, त्याला flaxseeds पण म्हणतात. इथं अर्धी वाटी खोबरं कापून घेतले, सुकलेलं खोबरं, आणि तेवढेच मोठे चमचे दोन दोन मोठे चमचे शेंगदाणे घेतले. आणि इकडे एक जाड बुडाची कढई मी गरम करण्यासाठी ठेवले. आता आपण बघूयात जवसाची चटणी कशी करतात ते. लो फ्लेमवरती आपण शेंगदाणे मस्त असे खरपूस भाजून घेऊयात. जास्त भाजायचे नाही आहेत, नंतर ते जवस सोबत पण भाजले जाणार आहेत. लो फ्लेमवरती शेंगदाणे बघू शकता तुम्ही हळूहळू भाजत आलेले आहेत. आपल्याला जास्त खरपूस असे भाजायचे नाही आहेत. शेंगदाणे खरपूस भाजलेत बघा तुम्ही. एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि नंतर त्याच कढईत मी खोबरंही भाजायला टाकले. ही छोटी वाटी होती खोबऱ्याची आणि त्यातलं पण अर्ध खोबरं घेतलेलं आहे मी. आता खोबरंही व्यवस्थित लो फ्लेमवरतीच आपण खरपूस असं भाजून घेऊया. जास्त काही काळं करायचं नाही आहे, थोडंसं फक्त खोबरं गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता खोबरं पण कसं मी हलकं असं गरम करून घेतलंय. नंतर त्याच कढईत आपण जवस भाजायला टाकूयात. लो फ्लेमवरती जवस ही भाजून घ्यायचे.
मम्मा, मी बोलू?
जवस मस्त असे भाजायला लागले की ते सुंदर सुगंध येतोय बघा आणि तडतडता इथे. आपण जास्त भाजायचे नाही आहेत जवस, थोडासा हलका असं गरम करायचे. जवस भाजलेल्याचा सुगंध यायला लागला की गॅस बंद करायचा. जास्त भाजले तर कडवट लागतात. तुम्ही बघू शकता खूप लो फ्लेमवरती मी हे जवस भाजून घेते. एक ते दीड मिनिटात हे जवस भाजले जातात. खूप मस्त असा सुगंध येतोय जवस भाजल्यानंतर. जास्त काळे नाहीत करायचे, तुम्ही बघू शकता. सगळं मिश्रण मस्त असं थंड करून घ्यायचं. मिश्रण व्यवस्थित असं थंड झालं की आपण एका कोरड्या मिक्सरच्या भांड्यात ते काढून घेणार आहोत. मी ह्या चटणीसाठी एव्हरेस्टचा तिखालाल चिली पावडर वापरणार आहे. हे दहा रुपयाचं पॅकिंग आहे, ते पूर्ण मी ह्यात टाकणार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही लाल सुक्या मिरच्याही ह्यात टाकू शकता आणि चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थित अशी फाईन पावडर आपण ह्याची बनवून घ्यायची. चटणीचं टेक्स्चर येईल असं व्यवस्थित असं हे बारीक करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खलबत्त्यात ही ही चटणी वाटून घेऊ शकता, पण माझ्याकडे खलबत्ता नाही आहे म्हणून मी मिक्सरमध्ये ही बारीक करणार आहे.
तुम्हाला हवी तशी तुम्ही ही चटणी बारीक करू शकता. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि मस्त अशी ही चटणी झालेली आहे. दोन ते तीन महिने मस्त अशी ही आपण चटणी वापरू शकतो. तुम्हाला हवं तितकं तिखट तुम्ही ह्यात टाकू शकता. तुम्हाला जर लसूण टाकायचं असेल तर तुम्ही लसूणही यात टाकू शकता, पण मी अशी कोरडीच तयार केलेली आहे. लसणामुळे थोडंसं मॉइश्चर येतं ह्याला आणि मस्त चिपचिपीत अशी ही चटणी होती. खूप मस्त आणि सुंदर अशी ही चटणी होते. तुम्ही बघू शकता. दोन ते तीन महिनं मस्त अशी हवाबंद काचेच्या डब्यात हे तुम्ही साठवून ठेवू शकता. तुम्हाला हवं तितकं तिखट हे तुम्ही ह्यात ॲड करू शकता. बघू शकता flaxseed ची चटणी, जवसाची चटणी अतिशय आरोग्यवर्धक, कोणताही पित्ताचा त्रास होत नाही ह्याने. खूप छान अशी आरोग्यवर्धक आपली चटणी तयार झालेली आहे.